नमस्कार. आज दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस, वार सोमवार. K D Choudhari Dalimb Yard Pune या लोकप्रिय युट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. मी प्रथमतः या नवीन वर्षाच्या माझ्या सर्व शेतकरी बांधवांना मनापासून शुभेच्छा देतो आणि आपल्या मनामध्ये ज्याही काही इच्छा आकांक्षा असतील त्या पूर्ण व्हाव्यात अशाच K D Choudhary डाळिंब यार्डच्या वतीनं मनापासून शुभेच्छा देतो. मागील वर्ष K D Choudhary डाळिंब यार्ड पुणेच्या वतीनं युट्यूब चॅनलवर जे जे काही आम्ही सूचना दिल्या आणि त्या सूचनेच्या द्वारे शेतकरी बांधवांनी माल काढले आणि त्याद्वारे लाखो नाही करोडो रुपयांचा शेतकऱ्यांचा फायदा झाला आणि शेतकऱ्यांनी खरं मनापासून एक आपलं युट्यूब चॅनल आणि एक आपलं K D Choudhari डाळिंब यार्ड हे मनामध्ये ठेवून आमच्यावरती प्रेम आणि आशीर्वाद दिला, तो असाच आम्हाला सतत मिळो अशा मी मनापासून अपेक्षा व्यक्त करतो. आणि <clears throat> या वर्षासाठी सुद्धा आपल्या डाळिंब बागायतदारांना मनापासून शुभेच्छा यासाठी देतो की आपण या वर्षी सुद्धा की मागच्या वर्षापेक्षा जास्त पैसे आपले डाळिंबाचे व्हावेत आणि या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न केला तर आमच्या युट्यूब चॅनलचा नक्कीच आपल्याला त्या दृष्टीने फायदा होत जाणार आहे. कारण वेळोवेळी आम्ही वेगवेगळ्या राज्यातल्या घडामोडी आपल्या समोर आणत असताना आणि या वर्षीची नैसर्गिक परिस्थिती पाहता या वर्षी सुद्धा आपल्या डाळिंबाचे चांगले पैसे होणार हीच मी खरं तर या वर्षाची अपेक्षा करतो. कारण पाऊस कमी झालेला आहे आणि ज्यांच्याही बागा टिकतील आणि ज्यांचा माल बाजारपेठेत पोहोचेल कदाचित मागल्या वर्षापेक्षाही या वर्षी आपले चांगले पैसे होणार याच मी भावना व्यक्त करतो आणि त्याच पद्धतीने शुभेच्छा देतो की दोन तीन वर्ष मागील आपल्याला खूप अडचणीचे गेले आणि जरी काही शेतकरी बांधवांचे पैसे झाले असतील, काही शेतकरी बांधवांना अडचणीला सामोरं जावं लागले असेल, तर या वर्षी सुद्धा त्या माझ्या सर्वच बळीराजाला एक चांगला दिवस येऊ दे अशाच मनापासून खूप खूप K D Choudhary उद्योग समूहाच्या वतीनं नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.